यांच्या शुभ हस्ते श्रुती तराळे कीर्तनकार यांचं स्वागत.
हर हर.
हा, यानंतर शरद दादा कोळी यांचं मार्गदर्शन होणार आहे. तरी सर्वांनी जोरात टाळ्यांचा स्वागत, टाळ्याच्या गडगडाट त्यांचं स्वागत करावं ही नम्र विनंती.
महर्षी वाल्मिकी ऋषीला मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले यांना वंदन करून खर तर
काय रे पूर्ण कोण बोलून आलं?
हे एवढं सगळं आगी मोहळ बघितल्यावर मी काय बोलावं मला काय सुचेच नाही. आणि हे जर आगी मोहळ असं जर त्या फडणवीसाच्या घरी घुसलं विसरलं तर फडणवीसाला सुचवते.
आम्ही काय यासाठी बोलावलो का आम्हाला? आम्ही कायसाठी आलो?
या सभेला उपस्थित असलेल्या विदर्भाच्या कान्याकोपऱ्यातून, जिल्ह्यातल्या कान्याकोपऱ्यातून उपस्थित असलेले सर्व कोळी समाज बांधव, वडीलधार, युवक, महिला भगिनी, त्याचप्रमाणे या स्टेजवरती या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माझ्या मोठ्या भगिनी अंजलीताई कोळी, गीतांजलीताई कोळी, तसेच माझ्यासोबत या दौऱ्यामध्ये सामील झालेले धाडस संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष बाळासाहेब बळवंतराव, तसेच
हो हो, सगळं तुमच्या कार्यक्रम याच्यातच
या ठिकाणी महाराष्ट्राचे कोळी समाजाचे नेते दत्तात्रय भाऊ सुरवसे,
फक्त आवाज नका देऊ.
त्याचप्रमाणे अभिमान घंटे, माशाप्पा कोळी, तसेच मराठवाडा अध्यक्ष गजानन कहाळकर, त्याचप्रमाणे दत्ता पाटील, उमेश जोगळकर जोगेकर, तसेच ज्यांनी या भागात उपोषण केलं. खरं तर आता बऱ्याच लोकांची इथं नवीन चेहरा असल्यामुळे नावं मला माहित नाही, ते सारखं मागं फिरून फिरून माझी मान परत दुखायची, परत लाखाचं 12 व्हायचं. वेळ आहे ना, निवांत आहे ना, गडबड नाही, मग व्हायला बरं.
जमलं का ना?
आईच्या गावात त्यांच्या साल्यांना मस्ती आले जरा. मित्रांनो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या कोळी समाज बांधवांचा जातीचा प्रश्न ऐरणीवर आहे. अनेक वर्ष झाले वेगवेगळ्या पद्धतीने राज्यामध्ये उपोषण आंदोलन चालू आहे, परंतु गेंड्याच्या कातडीचं सरकार आपल्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करताय. मग कुणीतरी ताईंनी सांगितलं मुंबईला मोर्चा काढला होता. देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातल्या कोळी समाज बांधवांच्या पाठीत खंजर खुपसला. पुढे बोलायच्या पहिलं मी पहिलं सांगतोय, मी आजच्या स्टेजवर शिवसेनेचा नेता म्हणून नाही तर समाजाचा कार्यकर्ता म्हणून आहे. कुठलीकडून दैवानी परत उद्या काय तर कमेंट करून ये, व्हॉट्सअप फेसबुकला टाकून ये. म्हणून मी पहिलाच सांगतोय, आज शरद कोळी या स्टेजवर आहे ती फक्त समाजाचा कार्यकर्ता म्हणून, शिवसेनेचा नेता म्हणून आहे. आजच्या या सभेला मी पक्षाचा झेंडा घरी अडकावून आलोय. या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षामध्ये वेगवेगळ्या संघटनेत काम करत असलेले सगळेच आमचे समाज बांधव, आपणाला देखील मी सांगू इच्छितो, आता निवांत बसा, गडबड काय करू नका.
बाबा हो, 10 वर्षापूर्वी याच जातीवादी देवेंद्र फडणवीसांनी, ज्यांनी आता महाराष्ट्राचं वाटोळं केलंय, या देवेंद्र फडणवीसांनी मुंबईला चुनाभट्टीला मोर्चा काढला होता, मेळावा घेतला होता. त्या मेळाव्यामध्ये त्यांनी वर थोबाड घेऊन सांगितलं, कोळी समाज बांधवांनी जर आम्हाला भाजपला मतदान केलं आणि जर आमची भाजपची महाराष्ट्रात सत्ता आली तर 2च महिन्यामध्ये एसटीचं प्रमाणपत्र कुठलीही जात सकट न लावता देणार म्हणून. मग ह्या जातीवादी देवेंद्र फडणवीसाला आज मी विचारतोय, ओ देवेंद्र फडणवीस, गेंडाच्या कातडीचा माणूस आहे. अहो, तुमचे 10 वर्ष झालं पण 2 महिने पूर्ण झालं नाहीत का? तुमची घरी जायची वेळ आली तरी तुमचे 2 महिने पूर्ण झाले नाहीत का? आणि काल काय तर नाटकं केली परत त्यांनी. खर तर मला असं वाटत होतं की रमेश दादाला पण घ्यावं का शिंगावर, पण जाऊ दे, आपला समाजाचा माणूस आहे. एक वेळेस त्यांना एक डाव देवाला, कारण त्यांना मांडणी नाही करता आली, त्या तर बिचाराचं काय चुकलं, कारण ह्याच्यात दम लागतोय दम. पण प्रत्येक वेळेस ही फसणारा समाज नाही. मी म्हणून सांगितलं की मी कुठल्या पक्षासाठी गुणगान गायला इथं आलो नाही, पण हे एक नक्की आहे, पण हे एक नक्की आहे, ज्या देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रातल्या कोळी समाज बांधवांना कडबून पाठीमागं फसला मातीत घालल्याशिवाय आता स्वस्त बसायचं नाही. अरे महाराष्ट्रातल्या 70 मतदारसंघामध्ये, महाराष्ट्रातल्या 70 मतदारसंघामध्ये कोळी समाजाची मतं 50,000, 55,000, 60,000, 70,000 आहेत. ए भाजपवाल्यानो, आणि खास करून वया गेलेल्या देवेंद्र फडणवीस, इथं पोलीस यंत्रणा असेल, मी बघत होतो मग येताना कचाकच भरलेली होती पोलीस यंत्रणा. असेल तर त्यांनी रिपोर्ट केलं पाहिजे. आता तुम्हाला सुट्टी नाही आणि आता तुमचा बाप जरी आला तर तुम्हाला सोडणार नाही.
अरे आम्ही कुणाच्या ताट्यातलं मागत नाही, आम्ही कुणाच्या वाट्यातलं मागत नाही, अरे आम्ही आमच्या हक्काचं मागतोय. ती.